रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय. आचरण. एखाद्या व्यक्तीचं स्मरण केलं की सगळ्यात अगोदर आपल्या स्मरणात येतं ते म्हणजे त्या व्यक्तीचं आचरण, त्याचा स्वभाव आणि त्याची प्रवृत्ती. सांगतात, बोले तैसा चाली त्याची वंदावी पावले. ज्याचं आचरण शुद्ध असतं तो व्यक्ती नमस्काराच्या योग्य असतो. परंतु सध्या या दिखावटीच्या जगामध्ये आचरण पण भरपूर लोकांचे दिखावटी झाले. एखाद्या व्यक्तीचं जर आचरण निरीक्षण करून पाहिलं तर ते लगेच लक्षात येतं की किती दिखावा आहे किंवा किती सत्य आहे. तुकोबारायांनी सांगितलं, जे लोक आतून दुर्गुण मनामध्ये ठेवून समोरून चांगलं वागण्याचा प्रयत्न करतात या लोकांची नेहमीच फजिती असते. खोटं सिद्ध करायचं म्हटलं की त्याला फार उठाठेव करावी लागते, परंतु सत्य शांत बसूनही सिद्ध होतं. तुकोबाराय म्हणतात, अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती. जेवढं दुर्गुणी आपण वागावं, परंतु समोरून आपण खरं दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत, जरी समोरच्या व्यक्तीला ते लक्षात नाही आलं तरी वरून बघणारं कोणीतरी असतं. भगवंताला ते नेहमीच लक्षात येतं. इथं एखादा गुन्हा माफ होऊ शकतो, परंतु वरती गेल्याच्या नंतर तो गुन्हा कधीच माफ होत नाही. फार सुंदर भाव सांगतात पहा, राजे होती रंक यमाची ये घरी, आचरणे बरी नाही म्हणून. आचरण बरं नसेल तर भगवंताच्या घरी सुद्धा राजाचा रंक व्हायला वेळ लागत नाही. त्याच्यामुळे मनुष्याचं आचरण हे नेहमी शुद्ध असावं आणि जसं अंतःकरण असावं तसंच आचरणही आपलं असावं. याच्यामध्ये दिखावटीपणा असू नये, कारण हा दिखावटीपणा या जगामध्ये चालेल, परंतु भगवंत नेहमी अंतःकरणाचा शुद्ध भाव पाहत असतो. रामकृष्ण हरी, ओम नमः शिवाय.